दहिसर पथकर नाका मुंबई अहमदाबाद महामार्गावर स्थलांतरित करण्यास केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी नकार दिलाय. याबाबतचे पत्र त्यांनी परिवहन मंत्री Pratap सरनाईक यांना पाठवले आहे. गेल्या काही महिन्यांपासून दहिसर पथकर नाका स्थलांतर करण्यासाठी परिवहन मंत्री Pratap सरनाईक प्रयत्न करत आहेत, तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही परिवहन मंत्र्यांच्या या मागणीला दुजोरा दिला होता. या संदर्भात Pratap सरनाईक यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना नवीन ठिकाण शोधण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार वर्सोवा खाडीसमोरील मुंबई अहमदाबाद महामार्गावर हा पथकर नाका हलवण्याच्या हालचाली करण्यात आल्या होत्या. या संदर्भात Pratap सरनाईक यांनी केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेऊन लेखी पत्रव्यवहार केला होता. दरम्यान 11 नोव्हेंबर रोजी केंद्रीय मंत्र्यांनी सरनाईक यांना उत्तर पाठवून राष्ट्रीय महामार्गावर हा पथकर नाका स्थलांतरित करण्यास परवानगी देणे शक्य नसल्याचं स्पष्ट केलं. त्यामुळे पथकर नाका स्थलांतराचा प्रश्न आणखी गंभीर बनला आहे. तर 13 नोव्हेंबर रोजी दहिसर पथकर नाका तात्पुरता सुमारे 50 मीटर अंतरावर हलवण्यात आला. त्यावेळी हा पथकर नाका पूर्णपणे स्थलांतरित होणार असल्याचा दावा Pratap सरनाईक यांनी केला होता. मात्र या तात्पुरत्या बदलीनंतरही वाहतूक कोंडीची समस्या कायम असल्यानं प्रवाशांकडून संताप व्यक्त करण्यात येत आहे. दहिसर पथकर नाका स्थलांतरावरून मोठा वाद निर्माण झाला आहे. एका जिल्ह्यासाठी उभारलेला पथकर नाका दुसऱ्या जिल्ह्यात हलवून तेथे वसुली करणे कायदेशीर नाही असा नियम असल्याचे काँग्रेसने सांगितले आहे. त्यामुळे नाका दूरवर हलवण्याच्या ऐवजी जवळच असलेल्या जकात नाक्याच्या जागेवर तो हलवावा अशी मागणी काँग्रेसकडून करण्यात आली आहे. सध्या त्या ठिकाणी बृहन्मुंबई महापालिकेने सभागृह उभारण्यासाठी निविदा प्रक्रिया सुरू केली असली तरी अवजड वाहनांकडून कर वसुलीसाठी 2 वर्षांची मुदत बाकी असल्यामुळे तात्पुरते तरी पथकर नाका तेथे हलवावा आणि सभागृह उभारणीचा निर्णय 2 वर्षांसाठी स्थगित करावा असा सल्ला काँग्रेसचे वरिष्ठ नेते मुझफ्फर हुसेन यांनी शासनाला पत्राद्वारे दिला आहे.
गेल्या काही महिन्यांपासून MSRDCचा टोल नाका, दहिसर टोल नाका हा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांच्या रस्त्यावर आणण्याचा प्रयत्न चालू होता आणि 8 नोव्हेंबर रोजी परिवहन मंत्री महाराष्ट्र राज्याचे यांनी वसई विरारच्या हद्दीमध्ये स्थळ पाहणी करण्यात आले असता आम्ही स्थानिक ग्रामस्थ आणि संघटनेच्या मार्फत आम्ही त्यांना आमचं गाऱ्हाणं सांगितलं आणि ह्या स्थलांतराबाबत बेकायदेशीरपणा जो चाललेला आहे त्याचा मी निषेधसुद्धा व्यक्त केला. ते आमचं निषेध पूर्ण महाराष्ट्रावर पसरलं. साहजिकच याची दखल आम्हाला तरी वाटते का आता केंद्रीय मंत्री श्री नितीन गडकरी साहेबांनी घेतलेली आहे आणि त्यांनी आता परिवहन मंत्र्यांना स्पष्ट पत्राद्वारे कळवले की कुठल्याही प्रकारचा टोल नाका, दहिसर टोल नाका जो MSRDCच्या अंतर्गत आहे तो राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण हा नियमामध्ये येत नाही आणि त्यांनी आपला नकार सांगितला आहे. त्याबद्दल आम्ही केंद्रीय मंत्र्यांचे खूप खूप आभार मानतो.